क्लासेस बंद, क्लासेस बंद. सर्व मित्रांनो देशभरामध्ये आता एकच सर्व चर्चा चालू आहे की क्लासेस बंद झालेले आहेत बाबा. सोळा वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांना क्लासेसमध्ये एंट्री नाही आणि असंच कोणत्या क्लासवाल्यांनी केलंच तर त्याला सुरुवातीला पंचवीस हजार रुपये दंड, दुसऱ्या वेळेस त्याला एक लाख रुपये दंड आणि तिसऱ्या वेळेस त्याची संपूर्ण जे लायसन्स आहे क्लासचं तर ते लायसन कॅन्सल होणार आहे, हे लक्षात ठेवा. याचा फटका मित्रांनो सगळ्यात जास्त गरीब पालकांनाच बसणार. ते कसं बसणार ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. अगोदर आपण बघूया नेमक्या काय मार्गदर्शक सूचना आहेत. झेडपीच्या शाळा जवळपास बंद पडण्याच्या मार्गावर जाणार आणि प्रायव्हेट स्कूलला मित्रांनो भरपूर भरपूर उदान येणार, एवढं पण मी तुम्हाला आज या ठिकाणी मित्रांनो शब्द देतो. ते कसं आहे ते पण तुम्हाला समजून जाईल व्हिडिओ संपता संपता. तर जास्त वेळ न घेता लगेच आपण मुद्द्याला हात घालूया मित्रांनो. मार्गदर्शक सूचना काय काय दिलेल्या आहेत गव्हर्नमेंटने ते बघा. तर या ठिकाणी बघा, कोणतेही कोचिंग सेंटर पदवीपेक्षा कमी पात्र असलेल्या शिक्षकांना नियुक्त करू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी पुन्हा कागद बोलतो. आमिर खानचं जे काय मित्रांनो डायलॉग आहे ते कागद कागद कागदावरती काही नाही, कागद घाला चुलीत. ओके, एखादं मित्रांनो एकदम मास्टर अमुक तमुक डिग्री आहेत परंतु त्यांना लिहिता सुद्धा वाचता येत नाही, बोगस डिग्री आहेत त्यांच्याकडे. म्हणजे पुन्हा या ठिकाणी कागदावरतीच भर दिलेला आहे गव्हर्नमेंटने. असं नाही की एखादा बारावी त्याला पुढं शिक्षण नाही घेता आला परंतु बारावी झालेला एखादा अति टॅलेंटेड असू शकतो, परंतु या ठिकाणी फक्त कागद बोलतो आहे. असू द्या, चला पुढे जाऊया. कोचिंग सेंटरमध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी संस्था दिशाभूल करण्यास आश्वासन देऊ शकत नाही. एकदम बरोबर आहे. अशा कोचिंग सेंटरला मला वाटतं डायरेक्ट त्या संचालकाला जेलमध्ये टाकावं, साधं सुद्धा काही करू नये. कारण दिशाभूल करणं, गरीब विद्यार्थ्यांना फसवणं, मासूम विद्यार्थ्यांना फसवणं हे खूप मोठा गुन्हा आहे. तर अशा धडदांडग्या क्लासवाल्यांना डायरेक्ट जेलमध्ये टाकावं हे तर माझं म्हणणं आहे. पुढचं बघा, पालकांना दर्जा किंवा चांगल्या गुणाची हमी देऊ शकत नाही. ओके, म्हणजे पालकांना उगीच दिशाभूल द्यायचं नाही की तुमचा मुलगा टॉपमध्ये येणार, तुमचा मुलगा लगेचच आमच्या क्लासला आल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी असा वेगळंच काहीतरी त्याच्यामध्ये बदल होईल वगैरे वगैरे. तर हे पण बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर संस्था सोळा वर्षापेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांची नोंदणी करू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सोळा म्हणजे दहावीच्या, थोडक्यामध्ये आपण बघू शकता दहावीच्या अधिकच्या क्लासेसला बंदी घातलेली आहे. आता हे का झालं ते पण सांगतो आणि हे किती घातक आहे ते पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. खूप खूप संकुचित विचार करून हा निर्णय काढलेला आहे, तुम्हाला समजून जाईल. आणि माझं मी सांगतोय म्हणून माझं मित्रांनो लहान मुलांचे कुठेही क्लासेस वगैरे नाहीत हे लक्षात घ्या. नाही तर तुम्ही म्हणसाल सर तुमचं काहीतरी काय पोटापाण्यावर प्रश्न आला काय, तसं बिलकुल पण नाही. आपले स्पर्धा परीक्षेचे क्लासेस असतात मित्रांनो, त्यामुळं लहान मुलांचं, परंतु गोरगरीब पालकांना जबरदस्त फटका बसणार आहे. झेडपीच्या विद्यार्थ्यांना तर भरपूर फटका बसणार. कसा बसणार ते तुम्हाला सांगतो थोड्या वेळामध्ये. अगोदर गाईडलाईन्स काय काय दिलेत आपण बघूया. विद्यार्थ्याची नोंदणी ही माध्यमिक शाळेच्या परीक्षेनंतरच व्हायला हवी, म्हणजे दहावीनंतरच त्यांना काय केलं जाईल, क्लासेसची परवानगी दिली जाणार आहे असं सांगितलेलं आहे. दिशाभूल करणारी जाहीर कोणतीही कोचिंग संस्था करू शकत नाही, म्हणजे कोणतीही दिशाभूल करणारे ॲडव्हर्टाईज करता येणार नाही, हे पण बरोबर आहे. कोचिंग सेंटर नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरलेल्या कोणत्याही शिक्षक किंवा व्यक्तीची सेवा घेऊ शकत नाही, हे पण बरोबर आहे. उगीच एखाद्या गुन्हेगाराला त्या ठिकाणी देणं योग्य नाही शिक्षणासाठी संधी वगैरे, कारण या ठिकाणी नैतिक म्हणजे त्या ठिकाणी मुली असतात आणि मुलीच्या सुद्धा मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळ्या चारित्र्याला वगैरे धोका होऊ शकतो अशा अनैतिक माणसाकडून, त्यामुळं चारित्र्य त्याचं चारित्र्यसुद्धा चांगलं असायला पाहिजे, हे मुद्दा पटलेला आहे, काय प्रॉब्लेम नाही. या मार्गदर्शक तत्वाच्या समुपदेशन प्रणाली असल्याशिवाय संस्थेची नोंदणी केली जाणार नाही. आता संस्थेची नोंदणी ऑनलाईन चालू होणार आहे, जे पण असे कोचिंग सेंटर आहेत, आणि त्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला एक मानसिक आधार देण्यासाठी त्या ठिकाणी समुपदेशन प्रणाली, समुपदेशन एखादा मानसोपचार तज्ज्ञ शिक्षक वगैरे पाहिजे आहे असं म्हटलेलं आहे. काय प्रॉब्लेम असू द्या. कोचिंग सेंटरकडे ट्युटरची पात्रता, अभ्यासपूर्ण क्रम पूर्ण होण्याचा कालावधी, वसतिगृहाची सुविधा आणि आकारले जाणारे शुल्क यांचे अद्ययावती अपडेटेड काय असलेली वेबसाईट असावी असं पण म्हटलेलं आहे. आता बघा, हे सगळं भरगच्च त्यांनी दिलेलं आहे, it's okay, काही प्रॉब्लेम नाही. परंतु जर एखादा विद्यार्थी तुमच्या झेडपीच्या अशा बिकट अवस्थेमध्ये झालेल्या शाळांमध्ये जर शिकत असेल, ठीक आहे, जिल्हा परिषदेची अवस्था बिकट, हे तुम्हीच मित्रांनो म्हणजे तुम्हीच म्हणजे गव्हर्नमेंटला मी म्हणतो की आपल्याच न्यू वर्तमानपत्रामध्ये हे छापून आलेलं आहे सकाळमध्ये, ठीक आहे. मग ही जी काय बिकट अवस्था आहे अशामध्ये मला सांगा, तुम्हाला जर मित्रांनो तुम्ही आता मोठे आहात, आपण मोठे आहोत, ओके, आता आपल्याला तर दम निघेल का हो अशा ह्या एकदम अशा भकास वातावरणामध्ये, ठीक आहे. विद्यार्थ्यांना कसं वातावरण, एकतर शाळेची आवड त्यांना निर्माण करावी लागते आणि अशामध्ये जर त्यांना टाकलं तर मला सांगा त्यांना शिक्षणाची आवड होईल का? आणि अशा ठिकाणी मित्रांनो त्यांना जर शिक्षणाची आवड निर्माण होत नसेल आणि त्यांचा प्रतिस्पर्धी म्हणजे त्यांचा शेजारी, त्यांचा नातेवाईक जर प्रायव्हेट स्कूलमध्ये जात असेल आणि त्यांच्या पालकाला, स्वतःच्या पालकाला मित्रांनो त्याची फी परवडत नसेल आणि शेजारचा मात्र मित्रांनो अगदी आय टीमध्ये स्कूल बसमध्ये, पिवळ्या स्कूल बसमध्ये, शायनिंगमध्ये जर स्कूलमध्ये जात असेल मित्रांनो, तर विचार करा ह्या छोट्या छोट्या मुलांवरती काय परिणाम होईल. बरं, ते झालं सगळं परिणाम वगैरे हे बोलण्याच्या गोष्टी. आता ॲक्च्युअल मुद्द्याकडे येऊया. जसं की या ठिकाणी जर बघितलं, हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे, ओके, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हा निर्णय जो घेऊ घेऊन घेण्यात आलेला आहे, तो तो निर्णय घेण्यात आलेला राजस्थानमध्ये कोटा या शहरामध्ये सव्वीस विद्यार्थ्यांच्या म्हणजे एकाच ठिकाणी एकाच दिवशी नाही परंतु एका वर्षामध्ये, ओके, एका वर्षामध्ये काय आहे सव्वीस विद्यार्थ्यांनी काय केल्या, स्वतःचं जीवन त्यांनी संपवलं. खूप दर्दनाक, खूप दुःखद अशी घटना आहे. अगदी एक छोट्याशा अशा मासूम मुलांना एवढं बर्डन देऊन त्यांचं असं मित्रांनो त्यांना या स्टेजपर्यंत घेऊन जायला खरंच हे कोचिंग सेंटर जबाबदार असतीलही, नो प्रॉब्लेम. परंतु आता प्रश्न फक्त त्या कोटा शहरातले जे की लाखो रुपये विद्यार्थ्यांकडून पालकाकडून उकळतात, प्रश्न त्यांचा नाही, त्यांच्यावरती तर ताप आलाच पाहिजे, फी एवढी नसायला पाहिजेच आहे.
परंतु आता मी जे तुम्हाला मुद्दा उपस्थित केला होता तो म्हणजे प्रायव्हेट स्कूल आणि झेडपीच्या स्कूल, गव्हर्नमेंट स्कूल, तर ह्यांची जी काही फी आहे. आता बघा, एखादा विद्यार्थी एखादा विद्यार्थी जो झेडपीमध्ये जातो, एखादा विद्यार्थी जो प्रायव्हेट स्कूलमध्ये जातो. आता झेडपीमध्ये जाणाऱ्या विद्यार्थी काय करतो मित्रांनो, त्याच्या गावामध्ये कधीच लाख रुपये फी असते का, पन्नास हजार फी असते का एखाद्या ट्युशनला? एखादी मॅरिड वुमन असेल जी की ग्रॅज्युएशन झालेलं, बारावी झालेलं, तर ती मस्त एक दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवायचं काय असतं मित्रांनो, वाचन शिकवणं चौथीपर्यंत, इंग्लिश शिकवणं, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे शिकवणं असतं. मग त्याला ग्रॅज्युएशन कशाला पाहिजे आहे? ठीक आहे, आता त्याला जर ग्रॅज्युएशन पाहिजे असेल तर ग्रॅज्युएशन तुम्ही दहावीच्या पुढं करा ना, नीट, जे डबल ई, इंजिनिअरिंगचे क्लासेस घ्यायला, मेडिकलचे क्लासेस घ्यायला, त्याला करा ना तुम्ही पात्रता. परंतु तुम्ही पा चौथीला शिकवायला म्हणते ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. मला वाटतं मग आठवीच्या विद्यार्थ्याला बाराखडे येत नाही का, तो घेऊ शकत नाही का त्याच्यापेक्षा लहान मुलांचे ट्युशन? दहावीच्या विद्यार्थ्याला बाराखडे गुणाकार भागाकार येत नाही का वजाबाकी, तो घेऊ शकत नाही का छोट्यांचे ट्युशन? ओके, आता ह्याचा परिणाम काय होणार मित्रांनो, तर जे पी झेड पीमध्ये शिकायला जात आहेत तर त्यांना मित्रांनो कोणतीही या ठिकाणी सुविधा भेटणार नाही. आणि त्याच्या तुलनेमध्ये जर जे इंग्लिश स्कूलची विद्यार्थी आहे, जे प्रायव्हेटमधील आहे, त्यांना क्लासेसची काही गरजच नाही, कारण त्यांना ऑलरेडी एक लाख रुपये फी दिलेली असते त्या स्कूलमध्येच. त्यामुळे त्यांना पुन्हा क्लासेसची जर गरज म्हटली तर ते मग स्कूलमध्ये एक लाख द्यायची काय गरज आहे असं त्याचे पालक म्हणतात. त्यामुळे ते काय क्लासेस असं पण लावत नाही, तसं पण लावत नाही, त्यांना काहीच परिणाम होणार नाही. सगळा काही परिणाम मित्रांनो झेडपीच्या विद्यार्थ्यांना होणार, जे बिचारी दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये देऊन कुठेतरी जवळपासच क्लासेस करत असतात, छोटे छोटे क्लासेस करत असतात, त्यातून त्यांची गुणवत्ता सुधारत असते. आणि अशा झेडपीमधल्या विद्यार्थ्यांचे जास्तीत जास्त पालक हे शिकलेले पण नसतात, त्यामुळे त्यांना असा आधार घ्यावाच लागतो. आणि दोनशे तीनशे चारशे पाचशे दिल्यामुळं त्या विद्यार्थ्यांचं पण काही नुकसान होत नाही, पालकांचं पण काही नुकसान होत नाही आणि त्यामुळं कुठेही बर्डन येत नाही. परंतु आता जर हे सरसकटच गव्हर्नमेंटने जर क्लासेसच बंद करायचं म्हटलं तर भीतीदायक वातावरण निर्माण होईल. ओके, तर चाप बसवायचं तर व्यवस्थित गाईडलाईन्स केलं पाहिजे की बाबा ज्याच्या फी लाखापेक्षा जास्त आहेत, ज्याचे टायमिंग दहा दहा तास आहे. कारण आता आपण बघतो मित्रांनो, ॲडमिशन असतं झेडपीच्या शाळेमध्ये आणि विद्यार्थी कुठंतरी वेगळ्याच कुठल्या तरी पॅटर्नला राहणं खाणं सगळं ट्युशन ब्युशन सगळं त्या ठिकाणी ते वर्षभर तिकडं असतं, फक्त इथं परीक्षा द्यायला येतो, अशी कंडिशन पण आहे. तर त्या अशा जे काही इलिगल गोष्टी आहेत त्याच्यावरती गव्हर्नमेंटने चाप बसवावा. बाकी हे जे काही चाललेलं आहे तर सर्वांना विचार विनिमय करून सर्वांना एकत्रित घेऊन याची तज्ज्ञ कमिटी बसवून हे सर्व निर्णय झाला पाहिजे. हा चुकीचा निर्णय आहे असं मला तर वाटतं. फी नक्कीच जास्त नसावी, बर्डन नक्कीच विद्यार्थ्यांवर जास्त नसावं, त्याच्यावरती चाप असावा. परंतु सरसकट जे की दोनशे रुपये घेऊन पण क्लासेस करतात, शंभर रुपये दोनशे रुपये तीनशे रुपये गावाकडे फी असते, तर त्यांना तरी कमीत कमी मित्रांनो हे बर्डन टाकायला नको आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं. बाकी आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आपण सुज्ञ आहात, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, आपल्या इतर बांधवांपर्यंत मित्रांनो शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे माहितीपूर्ण लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.